आहे इथं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता प्रत्येकाने हा पहिला हा माझा बारका भाऊ आहे अमोल मारुती शिंदे. तुमचं नाव सांगा.
पियुष. पियुष पियुष तनसुखलाल यादव.
नाही, संपूर्ण नाव, हजेरीचं नाव. क्या बात आहे, पियुष.
हेमंत अनिल घेवारे.
आणि हे हा खूप छान.
धीरज गोपाल विश्वकर्मा.
आज चांगला योग आहे की आमच्या अमोल भावाच्या मदतीने, सहकार्याने सगळे हे मित्र परिवार आले आहेत. आम्ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सांगतो की त्यांना त्यांच्या आयुष्यातलं जे घर घ्यायचं आहे, छोटं का होईना परंतु घर असावं घरासारखं, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिवाळा, नको तो नुसती नाती, त्या नात्याला अर्थ असावा, नको तो नुसती वाणी आणि त्या वाणीतून प्रीत जुळावी, नको तो नुसती गाणी. तर त्यामुळं आमच्या ह्या भावासहित सगळ्यांना आपल्या गोकुळ परिवारामध्ये, आपल्या बिल्डिंगचं नाव आहे गोकुळ परिवार आहे, गोकुळ कॉम्प्लेक्स, आणि त्यामध्ये आता तीन सोसायटी होतात. आता माझं जे दुकान आहे त्या दुकानाला रि साई सिद्धी सोसायटी झाली. ही जी मागे सोसायटी आहे ती नंदन आनंदवन. आता ही जी आम्ही जिथं राहतो ती सह्याद्री सोसायटी तयार आहे, आणि आता मी जिथं घर घेतले ते नंदनवन. अशा चारही सोसायटी एकत्र आहे. खूप छान. म मी अमोलला, आमच्या भावाला शब्द देतो की त्याच्या आपल्या मित्राच्या सगळ्या परिवाराला इथं अतिशय छान पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं जेवढं होईल तेवढं माझ्या परीनं मी प्रयत्न करेन.
नक्की नक्की.
I will try my level best. माझी जेवढी क्षमता आहे, क्षमतेच्या पलीकडे तर मी जाऊ शकत नाही, तर मला प्रयत्न करतो जेवढं होईल तेवढं. वन आर के किंमत असेल तर one R K, one B H K असेल तर one B H K, two B H K असेल तर आणखी ते. आता माझं टू बी एच के आहे. खूप छान, धन्यवाद माऊली. एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुमचा गाडीचा प्रवास मला ते रक्तदान करून आला ना, त्यामुळे गाडी सावकाश चालवा. पुढचं आता आपण थोडं खाऊया बाहेर, ऑनलाईनवर काय असेल ते. तर पुन्हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.